बघूया, जेवायला चाललोच आहे, पण बघा waterfall, swimming pool, rain dance, या आपल्या रूम. तुम्हाला इकडे ना मस्तपैकी बैलगाडीची सैर पण मिळेल. सगळ्यात बेस्ट म्हणजे यांची रूम बघूया, एकदम लक्झरी रूम्स आहेत. सगळं तुम्हाला इकडचंच लोकलच खायला मिळणार आहे, तर ते एक सगळ्यात चांगलं आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत pen जवळील कासू येथील महालक्ष्मी ॲग्रो रिसॉर्ट्सला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
माझ्या मागे तुम्ही resort बघू शकता, एकदम लक्झरी resort आहे आणि हे पण तुम्हाला ना प्रायव्हेट मिळणार आहे. याच्यामध्ये ना 8 लक्झरी रूम आहेत, म्हणजे जर तुम्ही आलात ना तर 24 ते 30 लोकांची छान सोय होऊ शकते. अशा प्रकारचे हे resort आहे. तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर, फ्रेंड्स बरोबर येऊ शकता. मागे तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी इथे छोटासा वॉटरफॉल चालू आहे, तिकडे रेन डान्स पण चालू आहेत. आणि या माझ्या मागे 4 रूम आहेत आणि तिकडे 4 रूम आहेत आणि रूम पण एकदम स्पेशियस आहेत, लक्झरी आहेत. तर या आता आपण हे resort पण एक्सप्लोअर करूया आणि त्याच्याशिवाय भूक पण लागली आहे, तर जेवायला पण बघूया काय आहे आज इकडे ते. सो प्रेरणाच आपल्याला दाखवेल Mahalakshmi Agro Resort. प्रेरणा, काय काय आहे इकडे?
तर इकडे तुम्ही बघताय तर खूप छान मोठा स्पेशियस असा स्विमिंग पूल आहे. तिकडे छोटासा वॉटरफॉल आहे, बेबी पूल सुद्धा आहे. इकडे छान रेन डान्स आहे. त्याच्यानंतर ही छान सुंदर पेंट केलेली वॉल आहे, ती माझी अतिशय फेवरेट झाली आता इथे.
यस यस यस, फोटोज तर सगळे एकदम ऑसम निघणार आहेत.
आता येस,
आणि वातावरण पण तुम्ही बघू शकता किती भारी झालं आहे. हे बघा काळे काळे ढग आणि हे ऍक्च्युली एक फार्म हाऊस काइंड ऑफच आहे. इकडे तुम्ही बघू शकता ते मस्तपैकी केळीची झाडं लागलेली आहेत, त्याच्या पलीकडे शेती आहे, तर शेती पण तुम्हाला दाखवेन. इथे मस्तपैकी फुलं झाडं आहेत, हे बघा छानपैकी. तर या रेन डान्सच्या इथून आता आपण पलीकडे जाऊया. हे बघा असा काहीसा स्विमिंग पूल आहे, भला मोठा. जसं मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही एक 25-30 जणांचा जरी ग्रुप असेल तरी त्याच्यासाठी एकदम आयडियल अशी जागा आहे. आणि या
तुम्हाला इथे राहताना निसर्गाचा आनंद तर घेताच येणार आहे, कारण तुम्ही आजूबाजूला बघता भरपूर अशी झाडं त्यांनी लावलेली आहेत. छान इकडे लॉन क्रिएट केलेला आहे.
इथे सिटिंग अरेंजमेंट आहे, तर तुम्ही इकडे तुमच्या फॅमिली फ्रेंड्स बरोबर बसून मस्तपैकी बसू शकता, गप्पा मारू शकता. आणि असा बघा स्विमिंग पूलचाच व्ह्यू आहे डायरेक्टली. हे बघा भारीच ना एकदम. ओके, आता सगळ्यात बेस्ट म्हणजे यांची रूम बघूया, एकदम लक्झरी रूम्स आहेत. सो या हा
welcome. इकडे मस्त तुम्ही बघू शकता छान असं इंटिरियर आहे, एकदम स्पेशियस अशा रूम्स आहेत. मिनी फ्रीज दिलेला आहे आणि इकडे आहे छान अशी विंडो. सो विंडो मधून तुम्हाला शेतीचा असा व्ह्यू मिळणार आहे.
हे बघ, सगळी ही भात शेती आहे किंवा वेगळ्या प्रकारची शेती आहे. पाऊस पडलाय आणि रूम तर बघू शकता एकदम.
प्रॉपर स्पेशियस अशी रूम आहे. इकडे टीव्ही आहे छान, इथे वॉर्डरोब दिलेला आहे,
हा येस, आणि आपले वॉशरूम पण बघा स्पेशियस. हे बघा
इथे गिझर आहे, सगळं आहे. म्हणजे ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या मस्त आहेत आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत.
हा, आणि प्रत्येक रूममध्ये तुम्ही बघू शकता एसी तर आहेतच, पण 2 माणसं झोपल्यानंतर आरामात एक्स्ट्रा मॅट्रेस टाकल्यावरती 4 माणसं पण कम्फर्टेबली झोपू शकतात, एवढी स्पेस आहे.
तुम्ही बघताच आहात. येस, कम्फर्टेबली झोपू शकतो.
आणि प्रत्येक रूम पण एकदम प्रायव्हेटली इक्विप आहे. आणि इकडे बघा, मिनी फ्रीज दिलेलं आहे, टीव्ही पण आहे. ओके, वायफाय तर आहेच. ओके, तर
बाहेर सिटिंगची छान अशी स्पेस आहे.
अशा म्हणजे टोटल 8 रूम्स आहेत प्रेरणा आपल्याकडे.
8 रूम्स आहेत आपल्याकडे.
सो 8 त्रिक 24, म्हणजे जर आपण कम्फर्टेबल स्टे म्हणायचा केलं तर, किंवा 8 चौक 32, आपण 32 लोकांचा पण मोठा ग्रुप असेल.
येस, स्टे म्हणायला गेलं तर 24 लोक नक्कीच कम्फर्टेबल स्टे होऊ शकतो.
ओके, आणि जर तुम्हाला तुमचा प्रायव्हेट काहीतरी इव्हेंट करायची असेल, ओके, तुम्हाला बर्थडे करायचा असेल, ओके, किंवा तुमची हळद करायची असेल, ओके,
किंवा कॉर्पोरेट तुम्हाला ग्रुप घेऊन यायचा असेल तरी सुद्धा कॉन्फरन्स रूम पण आहे.
इव्हेंट करायची असेल, कारण इकडे ना कॉन्फरन्स रूम पण आहे. ओके, सो कॉन्फरन्स रूमला जाऊन तुम्ही तुमची प्रायव्हेट इव्हेंट पण करू शकता.
येस, मीटिंग करू शकता.
येस,
बाकी जे काही तुमच्या बिझनेस रिलेटेड गोष्टी असतील तर त्या पण तुम्ही तिथे डिस्कस करू शकता. सगळ्या अटेंड म्हणजे सगळ्या तिथे आपण त्या कॉन्फरन्स रूममध्ये आपण नक्कीच करू शकतो.
मॅनेज करू शकता. त्याच्याशिवाय गेम झोन पण आहे, छोटे छोटे तुम्ही गेम खेळू शकता. आणि पावसाने बघा मस्त सुरुवात केली आहे, काय मस्त पाऊस पडतोय. आणि पावसाळ्याच्या अशा वातावरणामध्ये इथे राहणं आणि मस्तपैकी स्विमिंग पूलचा आनंद घेणं आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर एक वेगळीच पर्वणी असणार आहे.
हो, वेगळीच मजा आहे.
सो त्वरित बुकिंग करा. ओके, नवीनच resort आहे. ओके, एकदम फ्रेश आणि ते सुद्धा आपल्या पेणपासून जवळच आहे. कासू रेल्वे स्टेशन तुम्हाला माहिती असेल, तिथून जवळ आहे. ठाणे, नवी मुंबई, पनवेल इथून एक 1.5 तासाच्या अंतरावरती आहे. मुंबईपासून एक 2.5 तासाच्या अंतरावरती आहे. ओके, सो एकदम आयडियल आहे डेस्टिनेशन आणि स्पेशियस आहे मेन तर. बघा आता ह्या इथे 4 रूम आहेत आणि तिकडे बघा, तिकडे दिसत आहेत, तर तिकडे त्या 4 रूम आहेत.
4 रूम आहेत.
सगळ्याच्या सगळ्या रूम सेम आहेत ऑलमोस्ट. ओके, आणि स्पेशियस पण सेम आहेत. ओके, सो असं 8 रूमचं आपलं हे resort आहे. तुम्हाला प्रायव्हेटली बुक करायचं आहे तर तुम्ही तसं प्रायव्हेटलीच बुक करू शकता, म्हणजे तुम्हाला शेअर करण्याची बिलकुल गरज राहणार नाही. तर प्रेरणा, resort तर बघितलं, रूम्स तर बघितल्या. ओके, तर आता जरा पेटपूजाचं बघूया, या जेवायला बघूया काय काय ऑप्शन आहेत ते बघूया.
आता जेवायचं. येस, जाऊया.
जेवायला चाललोच आहे, पण बघा waterfall, swimming pool, rain dance, या आपल्या 4 रूम. आणि जसं तुम्हाला म्हटलं की बघा जेवणाची सोय पण इथेच केली आहे छानपैकी. मस्त हवा सुटली आहे एकदम भारीच. आणि या रूम्स पण बघा ना, अशा इथेच आहे. हा आपला डायनिंग एरिया आहे. ओके, सो आता इथे आई पप्पा आले तर आई पप्पा तिकडे जेवायला बसलेत ऑलरेडी. मी पण येतो जेवायला, पण त्याच्यात तुम्हाला या रूम्स दाखवतो. पण बघा ना, छानपैकी सगळं छान मेंटेन केलेलं आहे. हे बघा, आणि अशी मस्त जुनी जुनी झाडं आहेत, सगळं कसं हिरवंगार आहेत. आणि तुम्ही या रूम्स पण बघू शकता, सेम क्वालिटीच्या रूम्स आहेत. सो हे बघा, इथून पण एकदम ऑसम व्ह्यू आहे. आणि या रूम्सला ना तुम्हाला बाल्कनी पण मिळते. ही रूम आहे इकडे आपली, इथे पण टीव्ही आहे, इथे सोफा दिलेला आहे छानपैकी छोटासा. ओके, इथे हे वॉशरूम आहेत, गिझर वगैरे छान क्वालिटीचे दिलेले आहेत. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे या रूमचं म्हणजे ही अशी तुम्हाला बाल्कनी मिळते. सो बघा, ही अशी बाल्कनी, इथे सिटिंग अरेंजमेंट पण असणार आहे. आपण इथे बसून सुद्धा मस्तपैकी बघा असं निसर्गाच्या सानिध्यात आपण आपला टाइम स्पेंड करू शकतो. ओके, आणि इकडे आता सगळी भात शेती आहे, नवीनच resort आहे. ओके, तर त्याच्यामुळे बघा थोडं थोडं काम बाकी आहे, पण ओव्हरऑल बघा तिकडे मस्तपैकी भेंडा लावला आहे, इथे मस्तपैकी आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. ओके, छानपैकी सोलार लाईट्स आहेत. सो बघा अशी प्रीमियम अशी प्रॉपर्टी आहे. ओके, तर आता प्रेरणा जेवायला रेडी आहे ना?
यस, चला जेवायला जाऊया आता पटापट आपण. तुम्हाला म्हटलं या चार रूम आहेत आणि त्याच्या बाजूलाच बघा इकडे खाली कॉन्फरन्स रूम आहे किंवा छोटीशी गेम झोन आहे. वरती पण स्पेस आहे, तिथे बसून तुम्हाला थोडा पार्टी टाईम एन्जॉय करायचा असेल तर तिथे पण आपण जाऊन मस्तपैकी पार्टी टाईम एन्जॉय करू शकतो, थोडा फॅमिलीपासून सेपरेट असा. सो तसा काहीचा प्लॅन असेल तर त्याच्यासाठी पण एकदम आयडियल आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलंय बघा भेंड्याची शेती, हो हे बघा, आणि मस्तपैकी छान फुलझाडं, किती मन प्रसन्न वाटतंय बघा. असे सगळं प्लेझेंट आहे आणि अशा या रूम्स आहेत. आणि चांगला आज पाऊस पडतोय, एकदम शांत, ऑसम, भारीच ना सगळं. One of the best resort मी बघितलेल्यापैकी आणि खूप छान डिझाईन केलेलं आहे. तर या पाऊस तर पडतोच आहे आणि चांगलीच भूक लागलेली आहे अशा पावसामध्ये. तर या जेवायला जाऊया. सो प्रेरणा, जेवायला काय काय आहे?
इथे चपाती आहे आपली, त्यानंतर याच्यामध्ये, त्यानंतर इकडे भाकरी आहे, भात आहे, वरण आहे, चवळीची छान अशी उसळ आहे,
हां, अच्छा वा, तांदळाची भाकरी, हां, ओके. आणि हे सगळं तुम्हाला जे खायला मिळतं ना ते या शेतावरतीच पिकलेलं आहे.
पिकलेलं.
ओके, म्हणजे तुम्हाला कुठूनही बाहेरची गोष्ट आणून दिलं नाही, तर प्रॉपर ऑर्गॅनिक फूड तुम्हाला इथे मिळत आहे. ओके,
इकडे आपल्याली मिरची आहे, त्याच्यानंतर भेंडीची भाजी आहे आणि भेंडीची झाडं तुम्ही इथे समोरच बघू शकता.
येस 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 इकडे भेंडीची तर आहेच, इकडे मोठ्या प्रमाणात चवळीचं पण उत्पादन होतं, भात शेतीचं पण उत्पादन होतं.
डाळ.
तर सगळं तुम्हाला इकडचंच लोकलच खायला मिळणार आहे. तर ते एक सगळ्यात चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला सगळं हेल्दी फूड याच्यामध्ये खायला मिळणार आहे. सो त्याच्याशिवाय बघा असं जेवण, आणि त्याच्याशिवाय बघा जर तुम्हाला नॉनव्हेज हवं असेल तर नॉनव्हेज तर ऑफकोर्स मिळणारच आहे. ओके, बघा मस्तपैकी इकडे चिकन आहे, चिकन तंदुरी आहे आणि इकडे मस्तपैकी चिकन चिली आहे. सो ते पण तुम्हाला मिळून जाईल. आणि इकडे दादा आहे. दादा, सो आपल्याला नॉनव्हेजमध्ये काय काय ऑप्शन मिळणार आहे?
चिकन, मटण, परत फिश मिळतील.
हां, फिश पण. हां, फिशमध्ये काय काय ऑप्शन मिळतील आपल्याला?
कोलंबी मिळेल, रावस मिळेल, कोलंबी, जिताडा मिळेल.
हां हां,
ते आपलं इथलं म्हणजे रायगडमध्ये शक्यतो हे जिताडा हा प्रकार जास्त मिळतो, ते मिळेल.
येस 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 हां, ओके.
सुरमई मिळेल, असे प्रकार मिळतील,
सो अशा प्रकारे फिश पण इथे मिळून जाईल तुम्हाला.
मिळून जाईल.
आणि चिकनमध्ये आपलं गावठी पद्धतीचं चिकन असेल, हां,
गावठी चिकन मिळेल आणि बोकडाचं मटणही मिळेल.
मिळेल. ओके, आणि स्टार्टरमध्ये काय काय मिळेल?
स्टार्टरमध्ये तुम्हाला चिकन चिली मिळेल, रोस्टेडमध्ये चिकन तंदुरी मिळेल, फिश फ्राय मिळतील.
हां, येस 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 सो बरेच ऑप्शन्स आहेत. आणि हां
मध्ये तुम्हाला चवळीची भाजी आहे, उसळी आहे, डाळिंबी उसळ आहे जी आपली इथली डाळिंबी उसळ, मोदक, पुरणपोळी हेही प्रकार आपल्या इथे अवेलेबल.
हां, कोणती? डाळिंबी उसळ. ओके. ओ अच्छा, म्हणजे तुम्ही येताय तर तुम्ही प्री ऑर्डर दिलीत की आम्हाला हा हा पदार्थ हवा आहे, तर तो सगळा मिळून जाईल इथे.
हां, आधी हां, संपूर्ण मिळून जाईल.
ओके, तर बघा उत्कृष्ट व्हेज आणि नॉनव्हेज जेवण तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आता मलाच भूक लागलेली आहे, तर या आता मी जरा पटापट जेवून घेतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. सो बघा माझी फेवरेट अशी भेंडीची भाजी, भाकरी, चवळीची उसळ, डाळ. ओके, आणि त्याच्याशिवाय इथे मस्तपैकी आहे ते non veg. Okay, chicken chilli आणि चिकन तंदुरी. आणि बघा असा काहीसा व्ह्यू आहे निसर्गाच्या सानिध्यात. या आपल्या रूम विथ बाल्कनी. आणि या resort चं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या resort ला आहे तो जनरेटर. हा बघा, तो जर लाईट गेली तर टेन्शन नाही आहे, जनरेटर आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं, जर कॉर्पोरेट इव्हेंट करायचे असतील, ओके, तर कॉन्फरन्स रूम, तर इथे कॉन्फरन्स रूम पण आहे, गेम रूम पण आहे आणि एक छान असं मचाण पण आहे. तर या आपण ते पण बघूया. सो हे बघा, ही इथे छानपैकी कॉन्फरन्स रूम आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे जर तुम्हाला एक छानशी मीटिंग करायची असेल, तुमची कॉर्पोरेट इव्हेंट असेल, तर एक छान अशी कॉन्फरन्स रूम तुम्ही बघू शकता, महालक्ष्मी resort. आणि जर मीटिंग करून कंटाळा आला तर तिकडे कोपऱ्यामध्ये कॅरम पण आहे खेळायला. <laughs> सो स्पेशियस रूम आहे आणि त्याच्याशिवाय इथे प्रोजेक्टरची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. ओके, सो जर तुम्ही आलात तर मस्तपैकी AC room with projector तुम्ही एक चांगली कॉर्पोरेट इव्हेंट करू शकता तुम्ही. ओके, हे बघा, आणि इथून एक्झिट पण आहे एक अजून छानपैकी असा मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात. आणि जसं तुम्हाला म्हटलं जनरेटर. आणि इथूनच जर तुम्ही वरती गेलात तर इथेच वरती एक छानसं मचाण आहे आणि इथे पण वेगवेगळे गेम तुम्ही खेळू शकता. सो बघा, इथे छानपैकी चेस ठेवला आहे, इथे मस्तपैकी सापशिडी आहे आणि वेगवेगळे खेळ खेळण्याची फॅसिलिटी अवेलेबल आहे इथे. ओके, क्रिकेट आहे, बॅडमिंटन आहे, बघा क्रिकेट बॅट, स्टम्प्स हे सगळं ठेवलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय ही जी स्पेस आहे त्याच्यावरून बघा ना, मस्त असा छान व्ह्यू आहे निसर्गाचा आणि आपलं चांगलं पूर्ण resort पण दिसतं. आणि छानपैकी असं ओपनमध्ये इथे 10 ते 12 जणांच्या ग्रुपमध्ये बसून तुम्ही थोडीशी पार्टी पण करू शकता. हा शेतीचा व्ह्यू आहे, तुम्ही इथे बसून एन्जॉय करू शकता. तसंच हे बघा, इथे मस्त एक छोटीशी रिव्हर पण आहे. चांगलाच पाऊस पडलाय त्यामुळे रिव्हरला पाणी पण आहे आणि प्रॉपर वाडी वस्तीमधला resort आहे. ओके, त्यामुळे खूप सेक्लुडेड पण नाही आहे आणि तुम्हाला प्रायव्हसी पण आहे. इकडे दूरवर तुम्ही भातशेती पण बघू शकता. आणि इथे ना एक बैलगाडी पण आहे, तर ती बैलगाडी पण आपण थोड्याच वेळात बघू. आणि मध्ये बघा ना, आम्हाला एक ना कुत्रा आणि माकड दिसलाय.
हा, ते बघ.
आणि ते माकड बघा ना काय एवढं तर कुत्र्याबरोबर फॅमिलियर झालेलं आहे ना, मला वाटतं ते ह्याला आई समजतं की काय ह्याला. हे बघा ना, खेळतात बघा कसे ते एकत्र. हे तर मी पहिल्यांदाच बघितलं, कुत्रे आणि माकडं म्हणजे जानी दुश्मन, काय घाबरत बिबरत नाही, पाळलेलं आहे माकड आहे वाटतंय. हे बघा ना, याची आई बी कुठे जवळच दिसत नाही आहे. आणि हा बघा, ही कुत्री आहे की पण कुत्रा आहे?
कुत्रा.
हा कुत्रा आणि माकड बघा <laughs> मस्त खेळतात. सो बघा, तुम्ही जर आपल्या महालक्ष्मी ॲग्रो resort ला येताय तर तुम्हाला इकडे ना मस्तपैकी बैलगाडीची सैर पण मिळेल. मस्त बैलगाडीतून फिरायचा. तो बघा, तो छोटा ऑलरेडी जाऊन बैलगाडीत जाऊन बसलेला आहे. आणि इकडे आपले बैलगाडीचे बैल त्या मस्त जनावर आहेत, नजर नको लागू दे. हे बघा <laughs> प्रेरणा जरा घाबरली, दोन पावलं मागे. आणि मस्तपैकी बघा चालू आहे शिशू. तर आता बैलगाडीला त्यांना जोडू दे आणि मग आपण बैलगाडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता आपली बैलगाडी रेडी झालेली आहे. ते चालले आहेत दोघे जण. तू पण जाते ना? हा चल चल ये. बघा मस्तपैकी बैलगाडीची सफारी. ए माझ्याकडे कुठे आला? प्रेरणाकडे जा, प्रेरणाकडे जा. <laughs> बाय बाय बाय, ए बाय कर, बाय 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 बाय. <laughs> चालले चालले बैलगाडीसाठी. ओके, सो बेसिकली तुम्हाला बरंच लांब फिरता येईल बैलगाडीतून. आता तरी दादा असेच आपल्याला फिरून दाखवतात. यांचे खिल्लारी जातीचे बैल आहेत आणि हे फक्त ना 2 वर्षाचेच आहेत. अजून हे वाढणार आहेत अजून 2 वर्ष, म्हणजे बघा केवढे मोठे होतील. एकदम देशी जनावर आहे छानपैकी.
खाली शाबाश, very good.
Okay, well done. इथे बघा, मस्तपैकी केक कटिंग केलेलं आहे आपण, लक्षात नव्हतं. हे बघा, मस्त ना बैलगाडी आणि बैलगाडीचा आनंद. सो कसं वाटलं आपलं हे Mahalakshmi Agro Resort? Okay, जर तुम्ही 15 ते 30 जणांचा जरी ग्रुप असेल, ओके, तरी तुम्ही इथे कम्फर्टेबली प्रायव्हेटली बुक करा आणि तुम्ही इथे राहायला येऊ शकता. विकडेजला कमी माणसं असतील ना तरी थोडेफार चालतील.
चालेल.
ओके, म्हणजे एक 12 ते 15 जणांचा ग्रुप असेल तर. आणि जसं तुम्हाला म्हटलं की इथे तुम्हाला जेवणाची व्हरायटी ऑफ ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्हाला व्हेज तर मिळणार आहे, नॉनव्हेजमध्ये तुम्हाला चिकनची पॅकेज पण मिळेल, तुम्हाला फिशचं पॅकेज पण मिळेल, तुम्हाला त्याच्याशिवाय मटणाचं पॅकेज पण इकडे मिळणार आहे. सो मल्टिपल ऑप्शन्स आहेत. आणि त्याच्याशिवाय जसं मी तुम्हाला म्हटलं, इथे जनरेटरचा बॅकअप पण आहे आणि ऑसम प्रॉपर्टी आहे. ओके, सगळ्या साईडने कंप्लीट अशी ही प्रॉपर्टी आहे, कारण तिकडे तुम्हाला कॉन्फरन्स रूम पण मिळते, गेम झोन पण मिळतो, रूम्स पण एकदम लक्झरी आहेत आणि एका रूममध्ये आरामात 4 जण कम्फर्टेबली राहू शकतात आणि प्रीमियम प्रॉपर्टी आहे. ओके, तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.